हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहे आठ आणि आज खूप लवकर आवरलेलं आहे, कारण आज वेल बांधायचे होते आपल्याला. तर आज आपली वालाची बांधणी चालू आहे आणि मागच्या वेळेस तुम्हाला मी दाखवलं होतं तारी टोकरं लावलेले, तर त्याच्यानंतर तारी टोकरं हे दोन दिवस गेले लावायला आणि त्याच्यानंतर आता दोरी आणून आणि बघा अशी सफेद दोरी असती, तर ह्या दोरीनं वेल बांधायचं काम चालू आहे. कारण ही दोरी ना सुती असती, याच्यामध्ये ना वेलाला कुठलीच स्कार्चिंग होत नाही किंवा वेल वेल घसत नाही, तर त्याच्यासाठी ही दोरी परफेक्ट असते एकदम. तर ही दो दोरी आम्ही वापरतो दरवर्षीच. नायलन बांधा नायलन नायलन टाईपची थोडीशी पण सुती आहे. तर दरवर्षी आम्ही हिनेच बांधित असतो वेल. तर ह्या वर्षी पण आता वेल बांधायचं काम चालू आहे. तर एक गल्ली झालेली आहे माझीवाली आणि अजून भरपूर बाकी आहे. तर आज मी एकटीच आहे, दाजी गेलेले थोडेसे बाहेर कामासाठी, तर त्याच्यामुळे आज मी एकटीच आहे बांधायला. ते आले की मग ते पण सुरुवात करतील. तर पूर्ण तारी टोकर आपले लावून झालेले तुम्हाला इकडे दिसत असतील मागं बघा. आणि आता वेल बांधायचं काम चालू आहे. तर भरपूर वेल मोठे होऊन गेले, याच्या अगोदर बांधायला पाहिजे होते, पण टोकर लावता लावता लेट झालं, त्याच्यामुळे ते वेल पण बांधायला थोडेसे लेट झालेले. तर आता केलेली सुरुवात. आणि ऊन तर खूप लागतंय, भयानक ऊन आहे आज सुद्धा. म्हणजे जेवढा पाऊस झाला त्याच्या दुप्पट ऊन पडतं. तर पंजाबराव हवामान खात्याच्या अंदाजानुसार आहे ना, तर त्यांनी भरपूर पाऊस सांगितलेला होता आणि त्यानुसार थोडासा झालेला आहे, म्हणजे जास्त काही लय झाला नाही, एकच दिवस भरपूर पाऊस झाला. आणि अजून त्यांनी सलग आठ दिवस पाऊस सांगितलेला होता, परंतु आठ दिवस काही एवढा सलग पाऊस झाला नाही, एकच दिवस झाला आहे फक्त. आणि तेवढ्या पावसाने तर काहीच होणार नाही, अजून जमिनीला भरपूर वड आहे. तर अजून पेरणी वगैरे काही सुरुवात झालेली नाही आपल्याकडं. आणि वेल पण बघा भरपूर मोठले झालेली, इथे मी तुम्हाला दाखवते. तर बघा अशा प्रकारे पूर्ण आपले टोकरं उभे करून झालेले. सळोंके का बरं गागा त्या पाव लईच कवाच्या गागू राहिले त्या. तर अशा प्रकारे आपण पूर्ण टोकरी उभं केलेले आहे आणि आता ही दोरी पण बांधायचं काम चालू आहे बघा. आणि काही वेळेच्यामध्ये काल बांधलेले आहे, तर रात्रीतून भरपूर मोठे वेल झाले, पूर्ण इथपर्यंत आलेली आहे बघा. आणि असं त्या दोरीला जर गुंडाळून दिला ना तर मस्त होऊन जाते लगेच, रात्रीतून मोठे होऊन जाते. तर आज चालू आहे आपलं वाल बांधायचं काम. आणि आता इथून पुढं वालाची कामगिरी सुरू झालेली आहे. आता ही शेंडे जोपर्यंत वर जाते तिथपर्यंत तारीपर्यंत आले की मग पूर्ण त्याचे हे करायचं, मग शेंडे मारायचे, तोपर्यंत नाही. तर अजून भरपूर अंतर आहे, काही काही छोटे आहे तर काही काही आले निम्म्यापर्यंत.
हे बघा इथून मागच हे वेल बांधून जायला पाहिजे होते, पण थोडेसे लेट झालेले आहे आता. बघा पूर्ण एवढा वेल झालेला आहे हा, आणि वाऱ्यामुळे ना त्याचे शेंडे मोडू राहिले, त्याच्यामुळे पटपट बांधून घ्यायचं हे.
याच्या भागातली गवत यावं थोड्या नंतर केलं.
असं नको बोलू काही. तू पाहतो कुठे लक्ष कुठे तुझं, ते नको टाकू, ते लागतील.
गोड्या उद्या लावलं नाही चालायच्या.
नाही नाही ते सगळं वेल मोठे होऊ राहिले, वाऱ्याने शेंडे मोडू राहिले,
नाही नाही, ही गवत काढून घेतलं असतं.
त्याच्यावर औषध मारायचं त्यांना, कोणी औषध मारायचं.
कोण म्हणलं असं? हा एवढं काडीचं गवत काय औषध मारतील ते.
हे शेंडे नाही वालाचे मोडू राहिले मोठे मोठे, अगोदर बांधून जायला पाहिजे.
मी बांधू शकतो वाल.
सोपं आहे, मागच्या नाही का आपण बांधला होता. बंद करा आता, भरपूर वेळ चालू झाला ना, एक दीड तासापासून चालू आहे ना. तर बघा आमचं फायनली पूर्ण बांधायचं पण झालेलं आहे दोऱ्या. तर दोन दिवसामध्ये पूर्ण दोऱ्या पण बांधून झाल्या, तुम्हाला मागं दिसत असेल बघा पूर्ण बांधलेले आहे आणि निंदून पण झालेले बरं का, गबळ पण काहीच नाही आता, एकदम क्लीन वाल झालेला आहे. तर बोलणाऱ्यांची पण खरंच कमाल असते. तर मागचा व्हिडिओ टाकला होता मी तो एक, मला त्याचा दोन तीन दिवस झाले असतील. तर त्याला आज कमेंट होती की एवढं जर शेतीमध्ये गबळ जर असलं तर कसं काय शेतकरी रुबाबात राहणार आहे असं. तर त्याला मला एवढंच सांगायचं आहे, मला वाटत नाही तू शेतकरी कमेंट करणारा, कारण शेतकरी जर असं तर तुला कळलं असतं की शेतकऱ्यांची कामंही थोडीफार मागं पुढं होणारच आहे, एवढं काही वेळेवर काम होत नाही. कारण आपण काही चार चार मजुरं नाही लावती, सगळं जर मजुरांनाच वाटलं तर आपल्याला काही शिल्लक राहत नाही. तर आपण घरीच सगळं काम करत असल्यामुळे थोडंफार काम मागं पुढं होणारच आणि प्रत्येकाचंच होतं. तो मला वाटत नाही तो शेतकरी आहे असं, कारण शेतकरी जर असं तर शेतकरी समजू शकतो की मागं पुढं काम होणारच आहे. आणि तो क कमेंटमध्ये सांगत होता की मला नाही म्हणजे असं की या एवढं जर गबळं राहिलं शिल्लक तर कसं काय शेतकरी रुबाबात राहील. तर शेतकरी हा रुबाबातच आहे आणि रुबाबातच राहणार आहे. इथून मागे रुबाबातच होता आणि आजही रुबाबातच आहे आणि इथून पुढं पण रुबाबातच राहणार आहे तो, कारण त्याची कोणीच बरोबरी करू शकत नाही. तो सर्वांना पोचतो, सर्वांनी त्याला पोचती, शेतकरीच बा सगळ्यांना पोचत असं जगाचा अन्नदाता येतो. तर त्याच्या व्हिडिओला कमेंट करताना ना जरा व्यवस्थित कमेंट करा आणि विचारपूर्वक कमेंट करायचा.
तर बघा पूर्ण मागं आणि ड्रीप पण दिलेले आहे. आपल्याकडे लाईटीचा प्रॉब्लेम होता दोन तीन दिवस, पण दुसरीकडून होईना जोडून ड्रीप दिलेले आहे, कारण पाच सहा दिवस झाले होते आणि एवढ्या वेळ का त्याला काही पाण्याचा गॅप चालत नाही. पाऊस झाला त्याच्यामुळे खारवा वगळावा लागतोच, तर त्याच्यामुळे ड्रीप पण चालू आहे. आणि दोन दिवसामध्ये पूर्ण दोन दिवस बांधायला गेलं होतं, तर दोन दिवसामध्ये फायनली पूर्ण बांधून झालेलं आहे. मागं तुम्हाला इकून पण दिसत असेल बघा, पूर्ण बांधायचे झालेले आहे दोऱ्या. आणि टोमॅटोचे जसे दोऱ्या लावतात ना तारी टोकरं, तर तशाच तारी टोकरा लागते वालाला पण. तर आपल्या शेतकरी यूट्यूब फॅमिलीमध्ये कोणाकोणाकडं वाल आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि सर्वांना ज्याला कोणाला जर कमेंट, शेतकऱ्यांना जर असे वाईट कमेंट आले ना तर प्रत्युत्तर द्यायला अजिबात घाबरायचं नाही, कारण हे काय आपल्याला पोचते नाही, आपण यांना पोचतो, त्याच्यामुळे यांच्या कमेंटचा रिप्लाय देणं हेच असतं. आणि तो व्हिडिओ मागचा होता बरं का, ज्यावेळेस आपण पहिल्यांदा वाल लावला ना, आता पहिल्यांदा कोणतंही पीक लावलं तर थोडंफार गवत होतंच आहे, तर तो व्हिडिओ होता पहिल्यांदी. आणि आताचे त्यांनी काही चालू व्हिडिओ बघितले नाही वाटतं, भरपूर दिवसापासून आपले व्हिडिओ आहे निंदेल वालाचे, तर ते नाही त्याला दिसले. आणि जो थोडा गबाळ्याचा व्हिडिओ होता ना तर तोच त्याला दिसला आहे. तर तो जर शेतकरी असता तर त्याला कळलं असं की शेतकऱ्यांची कामही थोडीफार मागं पुढं होणारच आहे. तो वाटत नाही मला शेतकरी असं, कारण शेतकरी तर शेतकऱ्याला कधीच बोलू शकत नाही, शेतकरी शेतकऱ्याला सपोर्टच करतो. आणि हे बोलणारे नाही, बोलणारेच असतात फक्त रिकामटवळे. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नेहमीप्रमाणे आपल्या चॅनलला जे कोणी नवीन असतील मेंबर त्यांनी सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.